काल दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बंजारा समाजाचा व्यक्ती प्रमाणामध्ये समावेश करून घेण्यासाठी हजारोच्या संख्येने गोरभंजारा समाज वेगवेगळ्या तांद्यातून वेगवेगळ्या वाडीवासीतून वेगवेगळ्या तालुक्यातून लातूर येथे उपस्थित असणाऱ्या माझ्या माती बग, माता का बहिणी डावे साणे व्यापारी वर्ग उद्योजक कष्टकरी सेन सर्व येणाऱ्या मोर्चाला येणाऱ्या सर्व गोर गोर बंजारा समाजाच्या माणसांना माता भगिनींना संतोष जाधव कडून गेल्या काही दिवसात आभार केला होतो या चॅनल मार्फत येणाऱ्या सर्वांचे कोटी आभार मानतो त्यांचे आभार सांगण्या वेळे खूप छान पद्धतीने शिस्तबद्ध आणि संवेदनशील पद्धतीने मोर्चा काढण्यात आला त्याबद्दल सर्व सखल बंजला सन्मानांचे मी आभार मानतो जय बोल जय शवाला